ज्या गुरुजींना तुम्ही पत्रिका दाखवणार आहात त्या गुरुजींना त्याचं ज्ञान असायलाच हवं किंवा असलंच पाहिजे. आता अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ग्रह नुसतं समजून उपयोग नाही, तर त्या गुरुजींना त्या ग्रह काय फळं देतात याची निश्चित आणि व्यवस्थित माहिती असायला पाहिजे. ही माहिती फक्त व्यवस्थित अनुभव असलेल्या किंवा ज्यांनी शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलेलं आहे अशाच गुरुजींना उपलब्ध असते. ब्रह्मतेज या संस्थेकडे उत्तम ज्ञान असणारे भरपूर गुरुजी अवेलेबल आहेत, कारण आमच्याकडे सुद्धा जे नवीन शिकलेले आहेत, ज्यांनी आत्ता आत्ता ज्योतिष बघायला सुरुवात केलेली आहे, असे अनेक गुरुजी येत असतात. पण आम्ही शक्यतो अशा गुरुजींकडे पत्रिका ॲनालिसिसला देत नाही. त्यामागचं महत्त्वाचं कारण असं असतं की आपल्याकडे येणारी जी व्यक्ती आहे ती त्यांचा महत्त्वाचा निर्णय या आपल्या पत्रिकेच्या प्रेडिक्शनवरती डिपेंड करते. हल्ली एवढे कोर्स निघाले आहेत, ज्योतिष असेल, वास्तू असेल किंवा कोणतेही, त्यामुळे थोडंफार काहीतरी अभ्यास केला आणि त्याच्यानंतर तुम्ही लगेचच प्रॅक्टिसला सुरुवात केली, अशा स्वरूपामध्ये बाहेर सगळं चालू आहे. जसं की एखादा नवीन डॉक्टर आत्ताच शिकून बाहेर पडलाय आणि त्याने जर डायरेक्ट एखादा पेशंट ऑपरेशनला घेतला तर त्याची जी अवस्था होईल तशीच अविश-, अवस्था ही नवीन ज्योतिषी किंवा नवीन अंक ज्योतिषांची असते. त्यामुळे अनुभवी आणि तज्ज्ञ व्यक्तीकडूनच तुमचं पत्रिकेचं मार्गदर्शन करून घ्या. आता ही व्यक्ती अनुभवी आहे ही तुम्हाला त्या व्यक्तीने सांगितलेल्या रेफरन्सवरून समजते. म्हणजे तुमच्या पूर्वजन्मामध्ये ह्या गोष्टी घडलेल्या का, तुम्ही ह्या वेळेला अशी कुठली गोष्ट करणार होतात का, किंवा तुम्हाला ही गोष्ट करायची आहे आणि त्याच्यात अडथळा आला आहे का, अशा प्रकारचं जर तंतोतंत माहिती तुम्हाला जर कोणी देत असेल किंवा कुठले गुरुजी असतील तर त्यांच्या ज्ञानामध्ये थोडंफार ही गोष्ट असू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एखादे गुरुजी तज्ज्ञ असतील पण जर तुमची जन्मवेळ किंवा जन्मतारीख किंवा ठिकाण जर चुकीचं असेल तर त्यामुळे पूर्ण पत्रिका बदलते. त्यामुळे आपण मार्गदर्शन घेताना योग्य माहिती आहे का याची पडताळणी नक्की करून घ्या आणि आमच्याकडे असलेल्या तज्ज्ञ ज्योतिषांकडनं आणि अनुभवी ज्योतिषांकडनंच तुमच्या पत्रिकेचं मार्गदर्शन करून घ्या.